निवासी शिबिर घेणं किती कठीण असतं ही माझ्या सेवेच्या कारकिर्दीमध्ये मी पाहिलेलं आहे. आपल्याला घरचं एक मूल सांभाळणं अवघड होतं, पण ही परगावची मुलं आणि मुली एकत्र निवासी शिबिर घेणं म्हणजे फार कसरतीचं आणि एक जबाबदारीचं काम आहे. आणि हे काम आशिष इंगळे यांनी अगदी जबाबदारीनं स्वतःचा अठरा अठरा तास वेळ देऊन हे शिबिर उत्तमरित्या पार पाडल्याबद्दल मी आशिष तुझं पहिल्यांदा आम्ही सर्व आमच्या या उपस्थित पालकवर्ग आणि आमच्या या व्यासपीठावर लोकांच्या मार्फत तुझं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, तुला धन्यवाद देतो. बाहेरची मुलांनी येऊन इथं त्याचा उपभोग घेतला. आयुष्यामध्ये अशा प्रशिक्षणाची प्रचंड गरज आहे. मी असं का म्हणतोय तर अलीकडे आपल्या मुलांच्याकडे लक्ष द्या किंवा समाजामध्ये तुम्ही फिरत असता त्यावेळी मुलगा सातवी आठवीत असतं, वजन पंच्याहत्तर किलो, हा मोठ्या भंगाचा चष्मा, काहींना पंचवीसाव्या वर्षी डायबिटीस बीपी चालू होतो, काहींना तिसाव्या वर्षी अटॅक येतो. एवढी शरीरामध्ये लवचिकता नसते. तुमच्या या कसरती आणि तुम्हाला दिलेले शिवकालीन प्रशिक्षण बघून अक्षरशः आमच्या डोळ्याचं पारणं भेटलं. मला तर खूप आनंद झाला आहे. एवढी शरीरामध्ये लवचिकता ठेवणं आणि हे कार्यक्रम सादर करणं सोपं काम नाही. आशिष, हे आठ दिवसामध्ये जर तू केलं असेल तर तुझ्यासारखा तूच बाबा मोठा प्रशिक्षक असं मी म्हणतो. माझ्या सर्व विद्यार्थ्यांना विनंती असेल की बाळांनो, तुम्ही हे घेतलेलं प्रशिक्षण आहे हे कंटिन्यू घरी जाऊन करावं. एक तासभर हे तुम्ही केलं ना, तुम्हाला आयुष्यामध्ये कुठलीही समस्या येऊ द्या, कुठलीही अडचण येऊ द्या, कुठलाही शारीरिक मानसिक ताणतणाव असेल, तुम्ही सहज त्याचं व्यवस्थापन करू शकाल, समस्या सोडवू शकाल आणि आनंदी जीवन जगाल. आपल्याकडे सर्व प्रॉपर्टी आहे, संपत्ती आहे, पाहिजे तेवढं सगळं आहे, पण आपल्याकडे शारीरिक संपत्ती नसते. बरीच लोक गादीवर पडून गोळ्या खात राहतात. ही जी शारीरिक संपत्ती आहे ती कमवण्यासाठी खूप कष्ट आणि मेहनत घ्यावं लागतं. ज्याच्याकडे शारीरिक क्षमता आहे, मानसिक क्षमता आहे, जो मनाने सुदृढ आहे, तो आयुष्यामध्ये सक्सेस झाल्याशिवाय राहत नाही. हे माझा अनुभव आहे.
युद्धकला, त्याचबरोबर स्वसंरक्षण या गोष्टीचं जे त्यांनी जे कॅम्प आज घेतलेला आहे, पण ते बाराही महिने या मुलांच्यावर आपला वेळ खर्च करतात. आपली नोकरी, आपला घर प्रपंच, नातीगोती एवढं सांभाळून ही मुलं घडवणे ह्याला एक मोठी आवड लागते आणि ती कष्ट करण्याची धडपड लागते. याचं एकमेव कारण आहे की ते स्वतः कराटे शिक प्रशिक्षक प्रशिक्षित आहेत, त्याच्यामुळं त्यांचं शरीर सौष्ठव जे आहे, त्यांची शारीरिक जी जडणघडण जी आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीची असल्या कारणामुळे तुम सूर्योदय संस्थेमध्ये त्यांनी रस दाखवला, सूर्योदय संस्थेचा त्यांनी आदर केला आणि त्यांच्यावर विश्वास दाखवून या ठिकाणी ती आली. मगाशी सर बोलले, सर सर बोलले की ही जी गोष्ट आहे की आपल्या घरामधलं एक किंवा दोन मुलं जी आहेत ती आपल्याला सांभाळता सांभाळता नाकी नऊ येतं, पण ही एवढी पन्नास मुलं जी आहेत ती मुलंच नाही तर मुलं आणि मुली यांना त्यांनी सांभाळलं. सकाळी पाच वाजेपासून रात्री अकरा ते झोपेस तोपर्यंत त्यांच्यावर लक्ष ठेवण्यात लक्ष ठेवून प्रशिक्षण करून घेणं, त्यांना आठ दिवसामध्ये एवढ्या पद्धती चांगल्या पद्धतीने घडवणं ही काही साधी सर्वसामान्य व्यक्तीची गोष्ट नाही. अतिशय हे मोलाचं आणि अतिशय हे चांगल्या पद्धतीचं नेतृत्वाचं मार्गदर्शनाचं हे आशिष इंगळे साहेब काम करतायत. तर तुम्हाला पुढच्या वेळेला सुद्धा तुम्ही या ठिकाणी यावं, तुमचं स्वागत आहे. आणि अशाच पद्धतीने आपलं स्वतःचं स्वसंरक्षण, त्याचबरोबर व्यायामाचे प्रकार, मग ते तायकोंदो असो किंवा शिवकालीन ज्या काही कला आहेत, या सगळ्या गोष्टीचं प्रशिक्षण घेऊन आपल्या पुढच्या आयुष्यामध्ये जो आता स-, सरांनी सांगितल्याप्रमाणे शरीर कमवा, शरीर ज्या माणसाकडे असतं त्या माणसाकडं कधीही जिज्ञासा, त्याचबरोबर मनोबल, त्याचबरोबर बुद्धिमत्ता, प्रज्ञा, ह्या सगळ्या प्रकारच्या ज्या गोष्टी आपोआप घडत जातात. तुमचं शरीर चांगलं तर तुमचं भविष्य चांगलं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपतो, संपवतो. धन्यवाद.
खेळत होते. मी शाळा शिकत शिकत खेळ खेळ खेळत कबड्डी असो, कुस्ती असो, वेटलिफ्टिंग असो, अशा पद्धतीचं मलखांब असो, असं खेळ खेळल्याशिवाय आपलं शरीर पिळदार बनणार नाही आणि पिळदार शरीर असल्याशिवाय आपण कुठलेही कष्ट करू शकणार नाही. कितीही पैसा असला आणि कितीही अनेक सुविधा आपल्याला मिळाल्या तरीही पिळदार शरीराशिवाय आपण कुठलीही गोष्ट आयुष्यात जिंकू शकत नाही हे निश्चित आहे पोरांनो. आपल्याला आपलं शरीर पिळदार असणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही लोकांनी म्हणजे ह्या वयापासून सुरुवात घेतली, तुम्ही शिबिरात भाग घेतला. खरं म्हणलं तर तुमच्या मुलांचं कौतुक करण्यापेक्षा दयाभाऊ माझं मत आहे की आपण पालक मंडळी त्याला जबाबदार आहे पिढी तयार करणार आहोत. ह्या पालकांनी खरं ते ओळखले भविष्यात मुलं कशी झाली पाहिजेत. त्या पालकांचं मी कौतुक करेल की त्यांनी आपण इथं ऍडमिशन घेतलं, आपला मुलगा पिळदार झाला पाहिजे. कारण मला तर वाटतंय की बरीचशी पालकांना आता जाणीव झाली असेल की आपण जाऊ द्या, पण आपलं मुलगा तरी सुदृढ आणि पिळदार झालं पाहिजे अशा पद्धतीने. आता जाहिरातीचा झाला प्रश्न तर बरोबर आहे आशिषचं, कारण दयाभाऊ मला अभ्यास केलाय, म्हणजे सर्व क्षेत्रामध्ये अभ्यास केलेला आहे, पण पिळदार शरीर आणि व्यायाम आणि स्वतःची लाईफ जगणं हे मात्र ग्राउंडवरच सर होणार आहे. ते माझ्याकडे अभ्यास नाही, पण डॉक्टर, इंजिनियर जॉब लावणे हिला सोपं काम झालंय, कारण मी राजकीय क्षेत्रात फिरल्यामुळे मला सोपं काम झालंय ती. पण हे काम आहे ना, हे प्रत्यक्ष ग्राउंडवर करावं लागतंय. जसं देशावर आत्ताच चाललेली परिस्थिती ती ग्राउंडवरच्या लोकांना माहिती आहे, आपण मोबाईल मधनं बघतोय. जास्त मी तुमचा कोणाचा वेळ घात नाही, परंतु ह्या सर्वांच्या पालकांचं शंभर टक्के मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने कौतुक करतो. इंगळे सरांच्या पुढच्या वाटचालीसाठी मी आमच्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.